आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत असून नांद्रे विद्यालय नांद्रे यांच्या वतीने शाळेच्या पहिल्या दिवशी मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचा परिसर रंगीबेरंगी फुगे आणि रांगोळी काढून सजवण्यात आला होता. विद्यालयाच्या प्रवेश कमानीजवळ नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले आणि झांज पथक व लेझिमच्या तालावरती पुष्पवृष्टी करत दीनदुबळ्या गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत ज्ञानाची गंगा ज्यांनी पोहोचवली ते रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या पुतळ्यापर्यंत नवागत विद्यार्थ्यांना आणण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी कर्मवीर अण्णांचे दर्शन घेतले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक जे. ए. आडमुठे यांनी संस्था आणि विद्यालयाची ध्येयधोरणे सांगितली, तर लेखनिक शिंदे मॅडम यांनी स्वागतगीत गायले. विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. मुख्याध्यापक आडमुठे सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाच्या गुणवत्ता वाढीसाठी भौतिक सुविधा व गुणवत्तेवर विशेष लक्ष देण्यात येते. कृतीयुक्त अध्ययन, विविध खेळ, कला सह शालेय व अभ्यासपूरक ज्ञानरचनावादी उपक्रम राबवले जातात. तसेच मूल्य शिक्षणावर विशेष भर, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते.
आज रोजीपर्यंत या शाखेमध्ये अविरतपणे असंख्य विद्यार्थी, जे विद्यार्थी ओळीमध्ये थांबलेले आहेत, समोर पाहिजे, समोर. सगळंच आहे तुम्हाला त्यांचं.
सावकाश किंवा काही विद्यार्थी हालचाल करतात ते डांबरीवर पडा, वाकून पाहू नका. खाली थांबा जरा डांबरीच्या.
मनापासून स्वागत आहे. त्याबद्दल दोन लाईन फक्त मला येत आहे, ते तुमचं सर्वांचं नाही, विद्यार्थ्यांचं, सर्वच विद्यार्थ्यांचं स्वागत. मन की वीणा से गुंजित ध्वनी मंगलम, मन की वीणा से स्वागतम, मन की वीणा स्वागतम, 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 स्वागतम. मन की वीणा से गुंजित ध्वनी मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनी मंगलम. स्वागतम, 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 स्वागतम. विद्यालयाचं मनापासून, सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून welcome आहे. सर्वांचं स्वागत आहे.
संस्थेचे नांद्रे विद्यालय नांद्रे या शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये जे जे विद्यार्थी या विद्यालयात प्रवेश घेतलेले आहेत, मग शिरगावचे असतील, वसगडेचे असतील, नांद्रे प्राथमिक विद्यालयाचे असतील, जिल्हा परिषद 1 नंबर असेल, जिल्हा परिषद 2 नंबर असेल, संस्कार असेल, सुयश शाळा असेल, आदर्श शाळा असेल, असे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या पंचक्रोशीतील ज्या विद्यार्थ्यांनी या विद्यालयात प्रवेश घेतला आहे, या सर्वच विद्यार्थ्यांचं या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या विद्यालयाची जी वैशिष्ट्य आहे, गुरुकुल विभाग आहे, पाचवी ते दहावी पर्यंत सकाळी 8:30 असते. त्याचबरोबर या विद्यालयात
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220350005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.